नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणतंत्र दिवस आहे आणि नागपूर जिल्ह्यातील नागलवाडी या ठिकाणी उत्तम कॉन्व्हेंटच्या वतीने या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि नक्कीच एका खेड्या गावातून जनार्दन भगत सामाजिक कार्यकर्ते यांनी एक शिक्षणाची गंगा या ठिकाणी सुरू केलेली आहे. खेड्यातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळावं या हेतूने त्यांनी नागलवाडी या गावात शाळा सुरू केलेली आहे. आपण बघू शकता की स्वातंत्र्य दिनाच्या या म्हणजे गणतंत्र दिनी जो आहे छोट्या छोट्या मुलांचा डान्स सुद्धा या ठिकाणी होत आहे. कारण छोट्या मुलांना इथूनच एक शिक्षणाची प्रेरणा मिळावी यासाठी या हेतूने जनार्दन भगत यांनी या शाळेची स्थापना करून या आज इथे कार्यक्रम संपन्न होत आहे. अनेक जे मान्यवरांचा आहे त्यांनी इथे म्हणजे समाजामध्ये जे चांगले काम करतात त्यांचा सत्कार सुद्धा केलेला आहे. तर नक्कीच जनार्दन भगत यांचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षणाचा हे जो मूलमंत्र दिला होता त्याच मूलमंत्राला लक्षात घेऊन भगत यांनी या नागलवाडी गावामध्ये शिक्षणाचं एक द्वार खुलं केलेलं आहे. नक्कीच सुरुवातीला जरी विद्यार्थी कमी होते पण आता मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थी जे आहे इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेत आहेत. तर नक्कीच या ठिकाणी आलेल्या मान्यवरांनी सुद्धा या जनार्दन भगत यांच्या उत्तम स्किट कॉन्व्हेंटला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर नक्कीच पालकांचं काय मत आहे यावर आणि आलेल्या मान्यवरांनी काय म्हटलं आणि जनार्दन भगत यांनी सुद्धा काय म्हटलं आहे ते आपण ऐकूया. काय सांगाल, उत्तम किड्सने उत्तम असा एक उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
उत्तम कॉन्व्हेंट्स हे गोरगरीब जनतेला आणि या महागाच्या शिक्षणाला जो ज्या पद्धतीनं आज गरीब माणसाची, शेतकरी माणसाची कंबर तोडली, त्याच्यातून कुठेतरी त्यांना सूट मिळावी यासाठी उत्कर्ष ज्ञान विकास बौद्धिक संस्था हे रजिस्टर्ड संस्था आहे. त्यामार्फत आम्ही शिक्षणाचा प्रसार हे जनतेपर्यंत कोणीही दर्जा शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश ठेवून आम्ही शिक्षणाचाही धुरा आम्ही घेतलेली आहे.
कुठपर्यंत आहे आपलं कॉलेज?
सध्या आमच्याकडे नर्सरी KG 1, KG 2 आहे. भविष्यातनी सरपंच साहेब असो काही इतर मान्यवर असो यांच्या बरोबर यांच्या आशीर्वादानं निश्चित आम्ही या गावामध्ये किंवा या शहरामध्ये या विभागामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने शिक्षण संस्था उभी करण्याचे प्रयत्न आम्ही करू. फक्त का मुलांनी शिक्षणात मेन शिक्षण काय आहे, संस्कार देऊन शिक्षण दिलं पाहिजे हे आमचा उद्देश आहे. शिक्षण उद्देशाला नेण्यासाठी आम्हाला त्यासाठी काही आमच्याकडे थोड्या अडचणी आहे, त्या अडचणी आम्ही मान्यवर साहेबांकडे मांडूया आम्ही आणि निश्चितपणे गरीबातल्या गरीब लोकांना आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. दर्जाचं शिक्षण इंग्लिश मीडियमसुद्धा आम्ही देऊ शकतो.
काय सांगाल ताई तुम्ही, तुमचे मुलं इथे शिक्षण घेत आहे?
हो, माझाही मुलगा इथे शिक्षण घेत आहे मागील एक वर्षापासून. तर सरांचंही मॅडमचं खूप कौतुक आहे, कारण की त्या खूप छान शिकवतात. वेळेच्या वेळी पालकसभा होते. जर काही आपल्याला कन्फ्युजन असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तेही ते सॉल्व्ह करतात आणि शिक्षणाबद्दल काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. खूप छान शिकवतात.
इंग्रजी बोलतात मुलं आता?
हो, इंग्रजी बोलतात. नाही काही तर ते व्यवस्थित बसतात, त्यांचं वागणंही आता सुधारलं. Thank you.
Hello, मी श्वेता.
काय काय सांगाल, तुमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहे? कसं आहे
खूप छान शिक्षण आहे. आता 2 वर्ष झाली, माझी मुलगी सेकंडमध्ये आहे. खूप छान शिक्षण शिकत आहे आणि प्रिन्सिपल मॅम पण बगडते मॅडम खूप छान म्हणजे खूप छान शिकवत आहे आणि मॅडम लोक पण खूपच छान आहे.
फीस फीस
फीस तर एकदम फार कमी आहे. खूपच छान, म्हणजे छान शाळा आहे ही. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करते.
हो, काय सांगाल, आज 26 जानेवारीचा कार्यक्रम झालेला आहे. उत्तम कॉन्व्हेंटने एक उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
आज 26 जानेवारी 76व्या गणतंत्र दिनाच्या खूप मोठा चांगला का उत्कृष्ट ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था यांचं खूप चांगलं नेतृत्व काम आहे व या किड्स कॉन्व्हेंटच्या इथे खूप चांगला कार्यक्रम घेतला. सकाळीचपासून कंटिन्यू छोटे मुलं आहे, 10 वर्ष, 5-6 वर्षाचे मुलं आहे, त्यांच्या हिशोबाने खूप चांगला इथं प्रोग्राम घेतला आहे आणि खूप चांगलं कौतुक. तसंच मी इथच्या टीचरचं व याचे संचालक आमचे भगतसाहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी 26 जानेवारीच्या
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.